शनिवार पेठेतील प्राचीन खोल खंडोबा मंदिरात सोमवारी रात्री पालखी सोहळा झाला. भंडारा आणि खोबऱ्याच्या उधळणीत खंडोबाचा अखंड जयघोष करत मोठ्या भक्तिभावानं पालखी सोहळा झाला.
Kolhapur शहरातील शनिवार पेठेत खोल खंडोबाचं प्राचीन मंदिर आहे. या मंदिरातील मूर्ती नावाप्रमाणे जमिनीच्या पोटात 20 फूट खोल आहे. त्यामुळंच त्याला खोल खंडोबा असं म्हणतात. खंडोबाचं दर्शन घेण्यासाठी अतिशय चिंचोळ्या मार्गानं एकावेळी एकच व्यक्ती ये जा करू शकते. गेले 8 दिवस श्री खंडोबाचा चंपाषष्ठी उत्सव सुरू होता. सोमवारी या उत्सवाची सांगता पालखी सोहळ्यानं झाली. भंडाऱ्याची आणि खोबऱ्याची उधळण करत पालखी सोहळा पार पडला. यावेळी बाजरीची भाकरी आणि वांग्याचं भरीत असा खंडोबाचा आवडता नैवेद्य दाखवण्यात आला. पालखी सोहळ्याला राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष राजेश क्षीरसागर, माजी आमदार मालोजी राजे यांची प्रमुख उपस्थिती होती. तर देव खंडोबावर आधारित गीतांवर नाचत मोठ्या जल्लोषात पालखी निघाली. अग्रभागी मावळ्यांसह छत्रपती शिवरायांच्या वेशभूषेतील कार्यकर्त्यांचा समावेश होता. खोल खंडोबा देवस्थान ट्रस्टच्या वतीनं चंपाषष्ठी उत्सव काळात विविध धार्मिक विधी करण्यात आले. उत्सव यशस्वी होण्यासाठी मुख्य ट्रस्टी खंडेराव जगताप, राजीव जगताप, घनश्याम जगताप, मेघश्याम जगताप यांनी परिश्रम घेतले.